नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज कळसामध्ये अखंड ज्योत ज्योत आपण कशी लावावी हे आपण पाहणार आहात. कारण गणपती गौरी जवळ येत आहे, नवरात्रीसुद्धा असे. नवरात्रीमध्ये आपण अखंड दीप प्रज्वलित करत असतो, ते आपण पाहूया कळसामध्ये. ज्यांच्याकडे समय नाही त्यांनी काय करायचं, आपल्याला असे दोन सम तांबे घ्यायचे किंवा तुम्ही एक तांब्यासुद्धा घेऊ शकता. असे स्टीलचे दोन तुम्हाला समयासारखं तयार दोन कलश तयार करायचे असतील तर दोन तांबे घेतले मी. एक इथं कैची घेतलेली आहे सीझर आणि इथं डबल टेप घेतलेला आहे आणि एक लेस घेतलेली आहे, तुम्ही मी दाखवली तुम्हाला. तर आप आपल्याला काय करायचं, असं डबल टेप जो आहे असं तांब्याला पूर्ण राऊंड अशी टेप लावून घ्यायची आहे आणि वरचा कवर त्याचा काढायचा आहे. तर तुम्ही त्या टेपला कसं कापून साईज पण लहान करू शकता. तर ही लेस थोडी मोठी आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, अखंड ज्योत ज्या ज्यांच्याकडे आपल्याला समई नसते, बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्याकडे मोठ्या मोठ्या दोन समया नाही आहेत किंवा एकच समय आहे, तर तुम्हाला मग तांब्यामध्ये कलसामध्ये अखंड ज्योत कशी लावावी आणि कलस नुसता तांब्या ठेवण्यापेक्षा कलसाला कसं सजवावं, तर कळसाला हवं तसं सजवू शकता. मी बरेच व्हिडिओ वेगवेगळ्या याचे मी बनवलेले आहेत आणि रोजचा एक टाकणार आहे. या तांब्यालाच आपण समईपेक्षा सुंदर असं आकर्षित सुंदर असं सजवू शकतो आणि कलस त्याचा तयार करू शकतो. तर पहिल्या बायका काय करायच्या, जुनी जे आपले पूर्वज जे होते का तेव्हा प्रत्येकाकडे समई असायची असं नाही. तर माझी आजीसुद्धा असंच करायची. जेव्हा गौरी आमच्याकडे येत असायची तर तेव्हा माझी आजी काय करायची, असं तांब्याला सजवायची नाही, पण मी माझ्या मनाने स्वतःहून काय केलं, आजकाल खूप काही काही वेगवेगळं आपल्याला पाहायला भेटतं. तर मी माझ्याकडे एक लेस होती, तर मी म्हटलं चला आज काहीतरी वेगळं प्रयोग करून आपण ट्राय करूया. आणि हे आवडलं माझ्या सर्व मैत्रिणींना. तर खरंच असे खूप काही वेगवेगळ्या आयडिया आहेत माझ्याकडे, तर त्या तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेल. मला तुमची प्रतिक्रिया पाठवा. तर असं मी तांब्याला छान सजवलं. दुसरासुद्धा एक तांब्या आहे, त्याला पण छान सजव सजवलं. आता दोन्ही तांबे मी तयार करून दाखवले. आणि एक फुलांचं एक मस्त असं स्टिकरमध्ये भागी लावलेलं आहे, ते पण कपड्याचंच आहे. आता दोन्ही तांब्यामध्ये काय करायचं आहे, तांब्या भरून पाणी टाकायचं आहे. थोडं काठाबरोबर पाणी टाकायचं आहे, थोडंसं कमी टाकायचं. आणि त्याच्यावरती आपल्याला आपल्याला अखंड ज्योत, आता तुम्ही किती दिवसाचा दिवा प्रज्वलित करणार आहात, नवरात्रीमध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. आणि आपल्याला वरतून असं तेल टाकायचं. आता इथं मी तेल टाकलेलं आहे, खाली पाणी टाकलेलं आहे. आणि अशा दोन तुम्ही कॉटनच्या कपड्याच्या लाल क रंगाच्या वाती सुत्ती करू शकता किंवा कापसाच्या अशा लांब आपल्याला जाडसर असा समोरचा टोक थोडा बारीक करायचा. आणि मी कसा हे थोडा घाईमध्येच व्हिडिओ बनवला, वाती माझ्याकडे ऑलरेडी नव्हत्या, मी वाती जरा घाईमध्ये बनवल्या. तर आपल्याला काय करायचं आहे, कॉटनच्या लाल लाल कपडा असतो सुती, त्याच्या तुम्ही वाती बनवू शकता.
ती वात कशी बनवावी तो सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर मी कापसाच्याच मी वाती बनवलेल्या आहेत आणि हवी तशी लहान मोठी ज्योत तुम्हाला करायची आणि छान गौरी असो, गणपती असो किंवा सत्यनारायण पूजा असो, असं छान दोन साईडला छान असं तुम्ही कलस दोन ठेवून त्याच्यामध्ये पाच वाती पाच साईडला लावू शकता गोल आकारामध्ये, किंवा एक एक सिंगल वात किंवा दोन वाती दोन साईडला लावू शकता. एक सिम असं सॅम्पल म्हणून मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. तर ही आयडिया माझी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. ज्यांच्याकडे समय नाही त्यांनी कलसामध्ये दोन साईडला दोन कलस अखंड ज्योत तुम्ही लावू शकता. तर त्यांच्यासाठी ही खास आयडिया आहे. तर ही माहिती आवडली असेल तर खरंच तुमची प्रतिक्रिया द्या, खूप मेहनत लागलेली आहे, आणि शेअर करा आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ.